महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडत केलेल्या बंडाला वीस जूनला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र शुक्रवारच्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना आपलं हे बंड आठवलं आणि याचं कारण ठरलं त्याच दिवशी असलेली विधान परिषदेची निवडणूक. कारण दोन वर्षापूर्वी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या दिवशी एकीकडे निकाल येत होते आणि दुसरीकडे महाराष्ट्रात फार मोठं स्थित्यंतर घडत होतं. या सगळ्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात त्या बंडाची आठवण कशी सांगितली, काय म्हणालेत मुख्यमंत्री, काय होतं ते बंड, या व्हिडिओमधून सगळंच समजून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive.
वर्षापूर्वी केला की नाही? त्याला त्याला कारणीभूत कोण कोण आहे? नाना भाऊ. शेवटी कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आणि कार्यकर्ता घरात नाही विजय भाऊ तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. घरात नाही, लोकांच्या दारात. याच दिवशी याच दिवशी दोन वर्षापूर्वी आम्ही धाडसी निर्णय घेतला. सत्तेवर लात मारून पाय उतार झालो आम्ही. इतिहास घडवला. त्याला हिंमत लागते विजयराव. विजयराव, अरे सरकारमधून बाहेर पडायला हिंमत लागते. ती हिंमत आम्ही दाखवली आणि जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. खऱ्या अर्थाने लोकांचं मॅन्डेट जेला होतं ते सरकार आम्ही आणलं आणि दोन वर्ष हे सरकार चाललं. आज दोन वर्षात आम्ही बाबा अनेक कामं केली.
शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी केलेल्या भाषणात जोरदार बॅटिंग केली आणि आपण सगळ्यांचाच करेक्ट कार्यक्रम करतो असं म्हणत आपण केलेल्या बंडाची आठवण पुन्हा एकदा सभागृहात सांगितली. एकोणीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेचा छप्पन्नावा वर्धापन दिन साजरा झाला आणि तिसऱ्याच दिवशी एकवीस जूनला शिवसेनेच्या इतिहासातलं सर्वात मोठं बंड झालं. खरं तर या बंडाची ठिणगी महाविकास आघाडी सरकारच्या काळातच पडायला सुरुवात झाली होती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे यांच्या कामामध्ये ढवळाढवळ व्हायला लागली होती. कामांमधला हस्तक्षेप वाढत होता असा आरोप एकनाथ शिंदे यांनी वारंवार आपल्या भाषणातून केलाय. त्याचबरोबर कोविड काळात आणि त्याआधी देखील उद्धव ठाकरे आमदारांना भेटत नव्हते, त्यांना वेळ देत नव्हते. त्यामुळे ते आमदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आले आणि त्या सगळ्या आमदारांचं काम एकनाथ शिंदे करत होते. याच कारणांमुळे पक्षांतर्गत नाराजी वाढत गेल्याचं एकनाथ शिंदे म्हणतात. बावीस जूनला विधान परिषद निवडणूक झाली, त्यावेळी देखील एकनाथ शिंदे यांना विश्वासात घेतलं नाही असं आणि तेथूनच खऱ्या अर्थानं बंडाची ठिणगी पडली.
महाराष्ट्रात विधान परिषदेसाठी मतदान पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे बारा आमदार घेऊन गुजरातमधील सुरतमध्ये पोहोचले. तिथून एकनाथ शिंदे आसाममधील गुवाहाटीला गेले. तोवर शिंदे गटातल्या आमदारांची संख्या शेहेचाळीस वर पोहोचली. आता एकट्या शिवसेनेतील चाळीस आमदार होते. सुरतमधून ते गुवाहाटी, गोवा मार्गे मुंबईत आले आणि महाविकास आघाडीचं सरकार गडगडलं. उद्धव ठाकरेंना अखेर मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि भाजप सोबत जात एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्रात युतीचं सरकार स्थापन झालं. तसंच सत्ता स्थापनेनंतर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण पक्ष चिन्हही शिंदे गटाला मिळालं. तसंच सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर सरकारही स्थिरस्थावर झालं. हा सगळा घटनाक्रम सांगत असताना मुख्यमंत्री म्हणाले की आपण करेक्ट कार्यक्रम करतो, जसा दोन वर्षापूर्वी केला होता. या भाषणात त्यांनी उद्धव ठाकरेंवर देखील टीका केली आणि कार्यकर्ता घरात नाही तर मतदारांच्या दारात शोभून दिसतो असं ते म्हणाले. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या बंडाची आठवणच सभागृहाला सांगितली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.